नमस्कार, मी शुभम पेडामकर. मंडळी, बऱ्याच वेळेला आपल्याला असं सांगितलं जातं की ही वस्तू भारतात तयार केली आहे, Made in India आहे आणि बऱ्याच वेळेला आपली फसवणूक केली जाते. काय आहे नेमका प्रकार, चला पाहूया आजच्या आपल्या स्पेशल रिपोर्टमध्ये. Made in India हे शब्द ऐकताच आपल्या मनात देशभक्ती, आत्मनिर्भरता आणि प्रगतीचं चित्र उभं राहतं. पण मित्रांनो, सत्य थोडं वेगळं आहे. अनेक कंपन्या मेड इन इंडियाचा टॅग वापरून प्रत्यक्षात चीनमध्ये तयार केलेला माल भारतात विकतात. या यादीत एक मोठं नाव म्हणजे टाटा ग्रुप. टाटा इंटरनॅशनल लिमिटेडने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अंदाजे चौसष्ट कोटींची आयात केली, ज्यात चीनमधून एक पूर्णांक सत्तावन्न कोटीचा शू कंपोनंट्स, फर्निचर पार्ट्स आणि पॅकेजिंग मटेरियल्स यांचा समावेश होता. म्हणजेच भारतात पॅक होणारी वस्तू, पण त्यातला माल चीनचा. त्याचबरोबर टाटा मोटर्सने याच काळात आठ पूर्णांक एक कोटीची आयात केली. त्यापैकी दोन पूर्णांक पंधरा कोटीचे इलेक्ट्रॉनिक पार्ट्स, सेन्सर्स आणि कंट्रोल युनिट्स चीनमधून आले. एकूण आयातीपैकी तब्बल सव्वीस पूर्णांक पाच टक्के म्हणजे गाडी भारतीय जरी असली तरी तिचा मेंदू चीनी चिप्सचा. टाटा स्टीलकडून फिनिश स्टील आणि इतर उत्पादनं चीनमधून आयात केली जातात, ज्यामुळे भारतीय स्टील उद्योगावर थेट दबाव येतो. आणि टाटा इलेक्ट्रॉनिक्सच्या बाबतीत सांगायचं झालं तर टाटा इलेक्ट्रॉनिक्स जी ॲपल आणि टेक्स्टाईल सारख्या कंपन्यांसाठी पार्ट्स तयार करत आहे, आजही सेमीकंडक्टरसाठी चीनवर अवलंबून आहे. मात्र ही कंपनी भारतात मोठं उत्पादन केंद्र उभं करत असून चीनवरील अवलंबित्व कमी करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर मित्रांनो, मेड इन इंडियाची गोष्ट अजूनही पूर्णपणे इंडियन नाही, पण सत्य समजून घेणं आणि त्याकडे लक्ष देणं ही खरी देशभक्ती आहे. टाटा ग्रुपसारखी मोठी कंपनीसुद्धा आजतागायत चीनवर अवलंबून आहे. याचाच अर्थ मेड इन इंडियाच्या नावाखाली देशातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. आजचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास वेळ झालेली इथे थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.